आदित्य ठाकरेंच्या सभा झाली या सभेमध्ये टीका करण्यात आली काकांच्या आरोप झाला हव्यात आदित्य ठाकरेला ना जनाची नाही मनाची थोडीशी लाज असती तर योगेश कदमला गद्दा म्हणायची त्याला हिंमत झाली नसते योगेश कदम शिवसेनेमध्ये असताना आदित्य त्याचा मित्र त्याला समजत होता त्यावेळेला दापोलीमध्ये येऊन त्याच्या सगळ्या काय त्यांची हाकलपट्टी केली दापोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही आणि स्थानिक आमदार असताना त्याला अजून बाजूला ठेवला लाज वाटत नाही तुला गद्दा तू केलीस योगासदमाच्या पाठीशी खंजूक पासूनच काम तू केलंस आणि आदित्य तू मला काका काका म्हणत ना मग तुझा बात मुख्यमंत्री झाला आणि काकाला भाग ठेवलीस आणि काकाचं पगार म्हणते मग तू घेतलास मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खंजकूप असताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का गद्दा कोण गद्दा तूच आहेस ना आणि दुसरी गोष्ट तू लादिव स्वप्न आपण सांगतोयस तुझ्या अवकात आहे का वे तुझ्या बापाला विचार नाग्यान गाणे आणि राज ठाकरे बाहेर पडले ना किंवा तुझा बाप गाडीवरती पुढच्या पुढच्या सीटवरती मला बसवल्याशिवाय मातोश्रीतना बाहेर पडत नव्हता मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी पिवळी झाली असती ते त्याला विचारून घे आणि मग लादीवर तू झोपायच्या गप्पा मारतो तुझी अवघात नाही तेवढी आधी लग्न करून बघ मग तुला कळेल कुणाला लादेव झोपायचं ते मी जे म्हणतो होतो पोलीस खातून मी चालवलंय मला माहिती आहे पुन्हा लादेव झोपायच्या कुणाच्या लालबंद करायच्या कुणाच्या कुठं फटके द्यायचे कुणाला कशी काढायची तुला तू तु फार दिवस बघायचे आहेत फार पासोळे काढायचे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र